तर आज गुढीपाडवा आहे, परिधावी संवत्सर आज आहे, कारण यावेळेस 60 वर्षातून एकदा हा परिधावी संवत्सर येतो आणि आजचा हा गुढीपाडवा म्हणूनच काही खास आहे. तर याच निमित्तानं रिंकू राजगुरूनं दादरमधील गुढीपाडव्याच्या कार्यक्रमात हजेरी लावली होती. यावेळेस चाहत्यांनी मात्र तिला पाहायला मोठी गर्दी केली. रिंकू मराठमोळ्या पेहरावामध्ये या ठिकाणी आली होती. रिंकूशी बातचीत यावेळेस केली आमची प्रतिनिधी प्रणाली कांबळे हिने.
खरं तर दादर म्हटलं ना की गजबजाट आलाच. प्रत्येक सणाचा उत्साह दादरमध्ये फार वेगळा असतो, पण यावेळी ना या उत्साहाचं कारण वेगळे, कारण इथे रिंकू आणि शुभंकर आलेत. रिंकू खूप खूप स्वागत आहे, शुभंकर खूप खूप स्वागत आहे TV9 वर.
Thank you.
आणि गुढीपाडव्याच्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. रिंकू, सैराट नंतर मला वाटतं तुझा प्रत्येक सण हा असा गर्दीतच गेला असेल.
हो, म्हणजे गेला पण मला खूप मजा येते. मी सगळ्या गोष्टी म्हणजे एन्जॉय करते आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या कागरमय शुभेच्छा.
यांनी म्हणजे ठरवलं पण आहे, कागरचं प्रमोशन इथे खूप छान पद्धतीने केलं जातं आणि त्यांच्या बोलण्यामधून पण कागरचा उल्लेख होतोय. अगदी शुभेच्छा आहे, तुम्ही कागरमध्ये येत आहे. शुभंकर, तुझा हा पाडवा कशा प्रकारे स्पेशल आहे?
माझ्यासाठी स्पेशल आहे कारण की दादर नायगाव म्हणजे माझ्या आईचं माहेर आहे इकडे आणि मी इकडेच लहानाचा मोठा झालोय आणि त्याच ग्राउंडवरती मी इकडे खेळलो पण आहे. ह्याच ग्राउंडवरती इकडे प्रमोशन होतोय आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी इकडे आलेलो आहे. तर माझ्यासाठी एक वेगळंच एक नॉस्टॅल्जिया आहे आणि सगळ्या जुन्या आठवणी इकडे सगळी माणसं माझीच आहेत, तर माझ्यासाठी असं स्पेशल आहे.
आणि पुन्हा तू रिंकू सोबत इथे येतोय तेही स्पेशल असेल. अशी एवढी प्रचंड गर्दी, तू दादर मधला आहे त्यामुळे तुला हे खेळीमेळीचं वातावरण असेल, पण एवढ्या मोठ्या गर्दीमधून आज तू आम्ही बघितलं कशा प्रकारे तुम्हाला आणण्यात आलं.
हो, आता म्हणजे आता कसं झालंय की याची सवय तर नक्कीच आता तिच्याबरोबर करायचं तर करूनच घ्यावी लागेल, पण खूप मस्त वाटतंय आणि ज्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतोय ते पण खूप चांगला आहे आणि इकडची लोक प्रेम करणारीच आहेत. दादर नायगाव म्हटलं की लोक प्रेम करणार, तर तशीच आहेत आणि तसंच बघायला मिळतंय आणि याचाच खूप आनंद होतो.
बरं रिंकू, तू ह्याच्या आधीच म्हणजे सैराटच्या आधीच गुढीपाडवा कशी सेलिब्रेट करायचीस?
असा असा कधीच नाही केला. घरी उठायचो, पुरणपोळी खायचो आणि झोपायचो. <laughs> पण आज सगळ्यांबरोबर हो, खूप मला खूप छान वाटतं सगळ्यांना भेटून आणि कागरच्या निमित्ताने मला इथे यायला मिळालं, सगळ्यांबरोबर साजरा करायला मिळतोय सण, तर अर्थातच आनंद होतोय खूप.
त्यांना भेटावं लागतं तुला आवर्जून. आज खूप छान दिसते, साडी वगैरे नेसून तयार झालीस. मला सांग, तुला साडी नेसता येते?
हो, येते.
आजची साडी तूच नेसते?
नाही. <laughs>
खूप छान दिसताय दोघेही. आणि कागरबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
बोल बोल, मी बोलले खूप.
कागर म्हणजे खूप वेगळा सिनेमा आहे असा अजूनपर्यंत तरी मी मराठीत बघितलेला नाहीये. म्हणजे त्याचं म्युझिक असो, डिरेक्शन असो, स्टोरी असो किंवा त्याच्यामधली लोकांनी जे काय ज्या प्रकारे कामं केली आहेत ते असो, मकरंद मानेंचं डिरेक्शन असो किंवा अभिजित आबदेंचं सिनेमॅटोग्राफी असो, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या ना तर तसं अजूनपर्यंत तरी मी बघितला नाहीये. तर ऑफकोर्स स्टोरी आणि जे काही आहे ते ऑफकोर्स सिनेमा बघितल्यावरच कळेल तुम्हाला. आणि माझ्यासाठी ऑफकोर्स स्पेशल आहे कारण की लीड म्हणून हा पहिलाच सिनेमा आहे आणि त्यावर रिंकू बरोबर आहे, तर माझ्यासाठी तर अतिशय स्पेशल आहे.
रिंकू, तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न, असं म्हटलं जातं की कागरमध्ये सैराटची छाप आहे, तर ते खरं आहे का?
अजिबातच नाहीये. सैराट हा अगदीच वेगळा सिनेमा आहे आणि कागर हा खूपच वेगळा सिनेमा आहे आणि माझी भूमिका तर पूर्ण वेगळी आहे याच्यात. हे अजिबात नाहीये.
बरं, जाता जाता पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you तुम्हालाही.
तुम्हाला सुद्धा.
व्हिडिओ जर्नलिस्ट रवी सोबत प्रणाली, TV9 Marathi, Mumbai.
सुरूच आहे आणि आम्ही तुझ्याकडून अपडेट्स घेत राहणार आहोत, पण सध्या जाणार आहोत आपण दादरमध्ये, जिथे माझी सहकारी प्रणाली आहे आणि ती स्वतः रिंकू सोबत आहे. प्रणाली, काय सांगशील, ट्रॅक्टर रॅलीला सुरुवात झाली आहे, पुन्हा एकदा आर्चीने सैराटची आठवण करून दिली आहे आणि तू स्वतः तिच्या सोबत आहेस, काय सांगशील?
अगदी वृषाली, सैराटमध्ये आपल्याला रिंकू बुलेटवर दिसायची आणि आता ती ट्रॅक्टरवर आहे आणि सोबत शुभांकरला घेऊन ती चालली आहे. आणि खरं तर मलाही पर्वणी आहे की या दोघांसोबत इथे live असं उभं राहायला मिळते. तू आजूबाजूला बघू शकते, प्रचंड गर्दी आहे. आणि आता मी थेट रिंकूला विचारते, रिंकू, हा वेगळाच उत्साह आहे ना, सणाच्या दिवशी अशा प्रकारे लोकांसोबत जाणं, मिरवणूक, हा थाट प्रचंड वेगळा आहे.
हो, खूप आनंद वाटतोय की कागरच्या निमित्ताने मला गुढीपाडवा सगळ्यांबरोबर साजरा करायला मिळतोय. खूप आनंद होतोय.
शुभांकर, तू काय सांगशील? तू दादरचाच आहे जसं तू मगाशी सांगितलंस, पण तुझ्यासाठी ही अशी मिरवणूक थोडी वेगळ्या प्रकारची आहे.
माझ्यासाठी वेगळ्या प्रकारची ह्यासाठी आहे, कारण की मी नेहमी तिकडे असायचो आणि आज यावर्षी मी इकडे, तर हाच एक फरक आहे आणि खूपच कमाल वाटतंय.
आणि खरं तर तुमच्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी तुम्ही आलात, पण लोक तुम्हाला बघायला आलेत आणि हा खरं तर आनंद वेगळा आहे. रिंकू, तू याआधी पण बऱ्याच सणांना अशी रॅली केली असेल किंवा इव्हेंट्समध्ये सहभागी झाली असेल, तुला दादरचं काय वैशिष्ट्य वाटतंय?
मला माहिती नाही, मला येईल ते प्रेमाने बोलतोय, कागरबद्दल कौतुक करतोय आणि खूप आपलेसे वाटतायत लोक.
तुझ्यासाठीचा हा रिंकू सोबतचा अनुभव कसा आहे?
खूपच कमाल आहे. म्हणजे को ऍक्टर म्हणून आपण नेहमी जो विचार करतो की असं असावं, की कशा प्रकारे बॉन्डिंग असावं, तसं आमचं तसं खूप चांगलं बॉन्डिंग आहे, खूप चांगलं, आणि ते कॅमेरावरती स्क्रीनवरती दिसेलच. आणि खूप कमाल को ऍक्ट्रेस आहे, ऍक्टर म्हणूनही खूप चांगली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलून नाहीच कळणार, जसं स्क्रीनवरती दिसेल ना तसं आपोआप कळायला, म्हणजे दिसतंच ते.
रिंकू, गुढीपाडव्याच्या दिवशी सगळं गोडधोड असतं, पण तुझ्या को ऍक्टर करून एवढं कौतुक होतंय, गोड गोड कसं वाटतंय?
डायबेटीस होईल मला आता असं वाटतं.
बरं, गुढीपाडव्याची काय आठवण सांगशील?
आठवणी अशा प्रत्येक गुढीपाडवा माझ्या आठवणीत आहे आणि नेहमीच मी प्रत्येक गुढीपाडव्याचा आनंद घेते, मस्त पुरणपोळी खाते. खरं तर हा खूप लक्षात राहील कारण साजरा
शुभांकर, तुझा उत्साह वेगळा दिसतोय, जसे जसे लोक त्याला बघत चालले तो नाचत चाललाय. कारण का हा अभिनेत्यांमधला ना आपल्या मराठी माणसाचा हा वेगळा गुणधर्म आहे. काय सांगशील?
कुठला कुठला मला काहीच कळलं.
डान्स करतो तू.
डान्स करतोय तू, करतेस प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना म्हणजे आता इकडची लोक म्हणजे माझीच माणसं आहेत आणि इकडचीच नाही फक्त, म्हणजे सगळीकडचीच, आणि प्रेक्षक आहेत म्हणून आपण आहोत. त्यांना पण आपण आपल्यासारखेच वाटलो तरच मजा आहे आणि त्यांनाही जरा बरं वाटतं आणि खूप छान वाटतं.
बरं, प्रेक्षकांना शुभेच्छा कसे द्याल? हे घ्या, कागर स्टाईल.
हा, कागरच्याच अशा शुभेच्छा आहेत की सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या कागरमय शुभेच्छा.
कागरमय शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much. Video journalist Ravi सोबत प्रणाली, TV9 Marathi, Mumbai.
तर आपण पाहिलं की कशा प्रकारे रिंकू राजगुरू ही अगदी TV9 वर live होती. दोघांचाही उत्साह दांडगा आहे, दोघंही तुफान नाचतात आणि त्याच वेळेला ढोल ताशा सुरू आहे आणि शांतपणे अगदी पब्लिकला हाय हॅलो करत हे दोघं ट्रॅक्टर आहेत. पण शुभांकरला मात्र त्याचा उत्साह जो आहे तो आवरता आला नाही आणि त्याने आपल्या डान्सची एक छोटीशी झलक जी आहे ती प्रेक्षकांसाठी सादर केलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.